पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर कराड येथे कारला पाठीमागून भरधाव वेगाने ट्रकची धडक. मारुती कारचा अक्षरशः चक्काचूर, कार अडकली दगडी बॅरिगेटवर जाऊन. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर कराड मलकापूर गावच्या हद्दीत सकाळी पावणे आठ वाजता कराड ते सातारा लेनवर पुढे चाललेल्या मारुती कारला पाठीमागून भरधाव वेगाने आलेल्या ट्रकने जोराची धडक दिली. या धडकेने मारुती कारचा अक्षरशः चक्काचूर झाला. ट्रकने धडक देताच मारुती कार साईडला लावलेल्या दगडी बॅरिकेडवर जाऊन अडकली. या अपघातामुळे काही काळ वाहतूक विस्कळीत झाली. अपघाताची माहिती मिळताच घटनास्थळी तात्काळ P R O officer Dastagir Aga, Jagannath Thorat, Sambhaji Ghutugade, Karad शहर पोलीस स्टेशनचे अपघात विभागाचे A S I Chavan, Dheeraj Chatur, highway पेट्रोलिंगचे सर्व कर्मचारी व मार्शल सुनील कदम, ट्राफिकचे मोहन जगताप घटनास्थळी पोहोचले. क्रेनच्या साह्याने बॅरिगेटवर अडकलेली गाडी बाजूला करून विस्कळीत झालेली वाहतूक सुरू करण्यात आली. या अपघातात गाडीचा अक्षरशः चक्काचूर झाला आहे. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.